या बातमीचे प्रायोजक आहेत.
उच्च श्रेणीचं कापड, उत्तम सेवा आणि परवडणारे दर एकाच ठिकाणी. 77 वर्षांपासून नावाजलेलं नाव, लिबर्टी सुटिंग शर्टिंग रेडीमेड्स, आजोबा गणपतीजवळ, माणिक चौक, सोलापूर. फोन 0217 272 3854.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी माजी आमदार दिलीप माने यांचा पक्षप्रवेश रोखावा अशी मागणी प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. दक्षिण सोलापूर तालुक्यात भाजपमध्ये अंतर्गत कलह उफाळून आला आहे. भाजपचे आमदार सुभाष देशमुख यांच्या समर्थकांनी काँग्रेसचे माजी आमदार दिलीप माने यांचा पक्षप्रवेश रोखावा अशी मागणी भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांची मुंबईत भेट घेऊन निवेदनाद्वारे केली. यापूर्वी आमदार सुभाष देशमुख यांच्या समर्थकांनी सोलापूर भाजप कार्यालयाबाहेर धरणे आंदोलन करत दिलीप माने यांच्या प्रवेशाला तीव्र विरोध दर्शवला होता. त्यानंतर परिस्थिती गंभीर होताच प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी संबंधित पदाधिकाऱ्यांना मुंबईत बोलावून संवाद साधला. दक्षिण सोलापूरमध्ये काँग्रेसचे माजी आमदार दिलीप माने आणि विद्यमान भाजप आमदार सुभाष देशमुख यांच्यातील राजकीय संघर्ष अनेक वर्षांपासून सुरू आहे. मात्र आता भाजपकडून दिलीप माने यांना पक्षात घेण्याच्या हालचालींना वेग आल्याने सुभाष देशमुख यांच्या कार्यकर्त्यांमध्ये नाराजीचा सूर उमटला आहे.